आज आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक दोनशे सतराचे उमेदवार निलेश शिरधनकर आहेत. नि- शिरधनकर साहेब, आपण काय सांगणार की दोनशे सतरामध्ये शिवसेना मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे व आपण दोघांनीही अधिकृत अ, फॉर्म भरलेले, परंतु आज शशिकांत शिंदे यांनी आपले माघार घेतले, तर या आपल्याला एक संधी मिळाली, या संधीचं आपण कसं सोनं करणार?
बघा, पहिली गोष्ट म्हणजे अं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार यांची युती आहे आमची. आणि आम्हाला अं, तसं बघायला गेलं तर सगळ्यांनी चांगला सपोर्ट केला. श- अं, शशिकांत शिंदेंनी रा- पाठीमागे घेतला फॉर्म, त्याच्यात त्यांनी स्वतः किती कट्टर शिवसैनिक आहे, जो मातोश्रीचा आदेश पाळतो, तो त्यांनी दाखवून दिलाय. आणि आपल्याला म्हणजे अं, उद्धव साहेबांचं स्वप्न, राजसाहेबांचं स्वप्न आणि शरद पवारांचं स्वप्न जे मराठी महापौर हा झालाच पाहिजे, यासाठी आम्ही दिवसाचं रान करतोय. सगळे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत, मा- पदाधिकारी आमच्या बरोबर आहेत आणि यावेळी मराठी महापौर हा बसणारच.
या ठिकाणी आपण घरोघरी एका जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी जात आहेत, त्याचबरोबर ते काही जनता, काही रहिवासी आपल्याला त्यांच्या गाराणे, त्यांच्या समस्या सांगतायत. येणाऱ्या भविष्यामध्ये आपण त्यांच्या समस्या कसं सोडवणार?
खरं सांगायला गेलं तर मी आतापर्यंत गावदेवी पट्टा गेला, अर्धा खेतवाडी पट्टा गेलाय. इथे सगळा मराठी माणूस हा फक्त एवढंच सांगतोय, आम्हाला आता काही बघायचं नाही, आम्हाला यावेळी मराठी माणूस पाहिजे. कारण त्यांनी आम्हाला खूप काय काय सांगितलंय की अं, आम्हाला म- बोलतात ना, मच्छी खायचे वांदे, म- मटण मच्छीला आम्हाला टॉवरमध्ये घेतलं जात नाही. परत आ- इकडच्या आमदाराला कबुतरांची पडलेली आहे, तेवढी मराठी माणसाची पडलेली नाहीये. त्याच्यामुळे यावेळी बदल हा पाहिजेच. कोणता कुठे घरात काम करणारा माणूस आणून तुम्ही इकडे ठेवणार, स्थानिकांची, स्थानिक पदाधिकाऱ्यांची कोणतीच गिनती केलेली जात नाही. घरामध्ये काम करणारा कोणीही माणूस आला आमदार, त्याला टिळा लावणार आणि इथे उमेदवार देणार. इकडे स्थानिक पदाधिकारी आहेत, त्यांना कोणालाही अं, ह्याच्यामध्ये घेतलं गेलं नाही, त्याच्यामुळे सगळे नाराज आहेत. मराठी माणूस तर लोड अं, आमदारांवर खूप नाराज आहे.
बघा, हे रोखठोक होते आपल्या सोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे निलेश शिरधनकर. यावेळी महापौर मराठीत बसणार असे यांनी रोखठोक सांगितले. पाहत राहा ट्वेंटी फोर दिव्य महाराष्ट्र न्यूज, मुंबई.